श्रोते हो नमस्कार. Sahitya Saurabh या कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्र हो, सकस साहित्य म्हणजे समाजाचं वास्तव रूप दाखवणारा आरसा असतो, याची प्रचिती देणारी दोन पुस्तकं आजच्या पुस्तक गप्पांमधून आपल्या भेटीला येत आहेत. वाढती भांडवलशाही वृत्ती आणि वाढता चंगळवाद या दोन भिन्न पण म्हटलं तर परस्पर पूरक कुंचल्यांनी आजचं वास्तव रंगवणारा मनोहर सोनवणे यांचा कथासंग्रह ब्रँड फॅक्टरी आणि हिंदीतले महत्त्वाचे लेखक विनोद कुमार शुक्ल यांच्या भारतातल्या सामान्य माणसाच्या आयुष्याचं, भारतीय समाजाचं भेदक चित्रण करणाऱ्या नौकर की कमीजचा निशिकांत ठकार यांनी अनुवाद केलेली कादंबरी नोकराचा सदरा. श्रोते हो, जाता जाता आवर्जून सांगायला हवं की निशिकांत ठकार साक्षेपानं आणि सातत्यानं हिंदीतल्या महत्त्वाच्या साहित्यिकांचं साहित्य मराठीमध्ये अनुवादित करून मराठी वाचकांना समृद्ध करत असतात. नोकराचा सदरा या कादंबरीला साहित्य अकादमीचा अनुवादाचा पुरस्कारही मिळालेला आहे. तर रसिक हो, ऐकूया Avinash Kolhe आणि Shilpa Parulekar Pai यांच्या पुस्तक गप्पा.
शिल्पा, काही दिवसापूर्वी आपण भेटलो होतो तेव्हा दोन पुस्तकाविषयी बोललो होतो.
हो ना.
एक सोनवण्यांचा कथासंग्रह ब्रँड फॅक्टरी.
आणि एक निशिकांत ठकार यांनी भाषांतरित केलेली विनोद कुमार शुक्ल यांची नोकराचा सदरा ही कादंबरी.
वा, मस्त. कादंबरी कोणी प्रकाशित केली आहे आठवतं?
हो, कादंबरी प्रकाशित केली आहे पुण्याचे समकालीन प्रकाशन संस्थेने.
आणि ब्रँड फॅक्टरी प्रकाशित केली आहे पुण्याच्याच विश्वग्राम प्रकाशनाने.
अरे वा. ब्रँड फॅक्टरीमधल्या कथेविषयी बोलायचं झालं तर कार्ल मार्क्सचा डोळा ही कथा मला खूप आवडली. या कथा म्हणजे ही सर्वात जुनी, म्हणजे साधारणपणे एकोणीसशे एकोणऐंशी सालची असावी.
माणूसमध्ये आली होती मला वाटतं ना?
हो हो हो. या कथेत सुमारे चाळीस वर्षापूर्वीचं वातावरण दाखवलंय. हां, तेव्हा पारंपरिक पद्धतीच्या नोकऱ्या उपलब्ध होत्या.
हां, आता त्या नाही आहेत.
हम्म, अगदी अगदी.
आता वर्क फ्रॉम होम सुरू आहे.
म्हणून या कथेतील नायक विसावा इंटरव्ह्यू देत असतो. बघा हां, एक दोन नाही, चक्क विसावा.
त्या काळी एक नोकरी आणि पाचशे अर्ज ही अवस्था होती,
हो. त्या काळाच्या पद्धतीप्रमाणे त्याला इंटरव्ह्यूत अर्थशास्त्राबद्दल प्रश्न विचारतात.
कारण तो अर्थशास्त्राचा पदवीधर असतो ना.
हो ना, पण अभ्यासात तो फारसा हुशार नव्हता. हां, त्याला मात्र अर्थशास्त्राचं जुजबी माहिती असते. एका मुलाखतीत त्याला विचारलं जातं की तुझा आवडता अर्थतज्ञ कोण, तर नायक फारसा विचार न करता लगेच उत्तर देतो, कार्ल मार्क्स. तर ही कथा एका पातळीवर वास्तववादी जरी असली ना, तरी लेखकाने यात बघता बघता अतिवास्तववाद म्हणजे सर रिअलिझम आणला आहे. म्हणून घरी गेल्यावर मोठे मोठे अर्थतज्ञ त्याच्याशी बोलायला लागतात बरं.
बर.
ॲडम स्मिथ, केन्स, मार्क्सचा मित्र एंजल्स वगैरे वगैरे. नंतर कथानायकाला जाणवतं की आजची वस्तुस्थिती दिसू नये म्हणून मार्क्सने सुद्धा काळा गॉगल लावला आहे. <laughs> आणि ही अगदी वेगळ्या घटनेची कथा आहे हं, ज्यात लेखकाने खुबीने फॅन्टसीचा वापर केला आहे.
पण शिल्पा, या कथां इतकंच मला आवडलं ते या कथासंग्रहाचं मुखपृष्ठ, जे अनवर हुसेन या चित्रकारांनी केलं आहे.
हो, अगदी सुरेख.
व्यवस्थित बघितलं तर आपल्याला दिसतं की याच्यातल्या माणसांना तसा चेहरा नाही आणि तसा चेहरा आहे आणि सर्वत्र मुखपृष्ठावर आंतरराष्ट्रीय ब्रँड्स आहेत, हां, मॉल्स दिसतं, शॉपिंग दिसतं, सेल्स टॅग दिसतात आणि त्यामुळे एका झटक्यात आपण कथेच्या मुख्य प्रवाहात येतो.
जे लोबो आहेत.
हे या चित्रकाराचं वैशिष्ट्य म्हणून मला नोंदवायची इच्छा आहे.
अगदी अगदी बरोबर, अगदी बरोबर. सोनावण्यांच्या कथेचं मला जाणवलेलं एक वैशिष्ट्य म्हणजे ते आजच्या काळातील आपल्याला परिचित असलेल्या एखादी घटना घेतात आणि त्याच्याभोवती कथा घुमतात. या दृष्टीने त्यांच्या मादाम फिअरलेसचा फेरा या कथेकडे बघितलं का तुम्ही कधी?
हो, ती ते डेंग्यू हा मुद्दा घेऊन त्यांनी लिहिलेली आहे, बरोबर?
बरोबर बरोबर, अगदी अगदी. तुम्हाला माहिती आहे का, काही वर्षापूर्वी आपल्या समाजात डेंग्यू या डासामुळे होणाऱ्या आजाराने भरपूर धुमाकूळ घातला होता.
आता करोनाने घातला तसाच.
<laughs> अगदी अगदी. या कथेत बारा मजली इमारतीचा उल्लेख आहे. तसंच अशा इमारतीच्या अवतीभवती हमखास झोपडपट्ट्या आढळतातच.
पण हे महानगरी वास्तव आहे शिल्पा. तू कुठल्या महानगरात जा, उंच टावर आणि त्याच्या बाजूला झोपडपट्टी ही अगदी आजचं वास्तव आहे.
असतेच. हे महानगरीय वास्तव वाचकासमोर ठेवत नंतर कथा डेंग्यू फैलावणाऱ्या डासाच्या मादीच्या रूपाने निवेदन सुरू होतं.
वा, मादी फैलावते, नर नाही. हं,
<laughs> तेच तेच नमूद केलं इथे की मादी म्हणजे मादाम एडिस इजिप्त फिअरलेस. तिचे आणि तिच्या नवऱ्याच्या बोलण्यातून वाचकांना समजतं की डेंग्यू पसरवण्यात डासांच्या मादी ह्या कारणीभूत असतात.
नर नाही हं,
पण नर डास हा पाना फुलांच्या रसावर जगतो, तर मादी डास ही माणसाच्या रक्तावर.
व्हेजिटेरियन,
हो, म्हणजे इथेही इथेही पुरुष प्रधान संस्कृती दाखवली आहे.
शाकाहारी नर आणि मांसाहारी. <laughs>
<laughs> सोनावण्यांची ही कथा शास्त्रीय माहिती खुबीने वापरत आजच्या महानगरीय जीवनात महापालिकेतील नोकरशाही, राजकारणी वर्ग आणि बांधकाम व्यवसाय याची एक अभद्र युती झालेली असं वाटतं का हो तुम्हाला?
अर्थातच सकाळच्या काय आपण पेपर बघतो ना, हा बिल्डर, तो राजकारणी, तो नोकरशहा, ह्या सगळ्यांचे मिलीभगत असते आणि मग ते वेगळ्या तऱ्हेचे प्रचंड मोठमोठ्या रकमेचे भ्रष्टाचार करत असतात.
हो, आणि ही त्रिमूर्ती जनसामान्यांना कशी लुबाडते ह्याचं एक वास्तववादी चित्रण या कथेमध्ये आपल्याला दिसतं.
त्यामुळे आपल्याला अंतर्मुख व्हायला होतं आणि असं वाटतं की हे किती दिवस सामान्य माणूस असा भरडला जाईल.
बरोबर बरोबर.
ह्या कथेबरोबरच तुला जर आठवत असेल तर मॉलमध्ये एकटं एक मूल ही कथा आहे.
हो हो हो,
हां, आणि त्या कथेचा उल्लेख ह्यासाठी मला करायचा आहे की आज सगळ्या महानगरांमध्ये, मुंबई, पुणे, कुठेही, अगदी तालुक्याच्या पातळीवर गेलीस तरी तिथं मॉल दिसतातच.
दिसतातच.
हां, आमच्या विदर्भामध्ये अनेक ठिकाणी मोठमोठे मॉल आलेले आहेत.
हो
त्या सगळ्या जगण्याचा केंद्रबिंदू आज मॉल झालेला आहे. लोक अर्धा वेळ मॉलमध्ये असतात. त्या मॉलमध्ये खूप गर्दी असते, खूप लोक असतात, पण सगळे एकटे असं दिसतं,
हो, अगदी बरोबर. म्हणजे सगळे आपापल्या जगामध्ये शॉपिंग करत असतात पण एकटेच असतात असं दाखवलंय.
एकटेच असतात.
अगदी
हे वास्तव वेगळ्या तऱ्हेने सोनवणेने या कथेत मांडलं आहे.
मांडलंय.
एक तीन चार वर्षाची मुलगी त्या कथे त्या मॉलमध्ये शिरते. एवढ्या शंभर सव्वाशे पाचशे हजार लोकांनापैकी फक्त चार पाच लोकांना ती दिसते, तिचा त्यांचा संपर्क येतो.
दिस
मग नंतर ती कुठे गेली, कुठून आली, काय झालं याचा काही उल्लेख येत नाही. म्हणजे एवढे लोक आहेत आणि एक चार वर्षाची मुलगी जिच्याबरोबर कोणीही नाही आहे, ती फिरते, याचं कोणाला काही वाटत नाही. इतकं प्रत्येकजण आपापल्या भावविश्वामध्ये मग्न झालेले आहेत.
मग्न झालेले आहेत. अगदी, अगदी.
हे तसं किती भयानक वास्तव आहे.
खरं भयानक वास्तव.
हां
म्हणजे आपल्या आजूबाजूला काय घडतंय याची साधी कल्पनाही लोकांना नसते.
हां.
ते आपल्याच विश्वामध्ये रंगलेले असतात.
शिल्पा, ही अवस्था मॉलच्या आधी नव्हती. रस्त्यावर जे लहान मुलगा दिसलं, त्याच्याबरोबर कोणी नसलं तर आपण विचारतो, काय रे बाबा कुठं चालला, कोण आहे तुझ्याबरोबर, तुझी आई कुठे आहे, बाबा कुठे आहे.
बरोबर.
हे मॉलमध्ये नाही. मॉलमध्ये प्रत्येक आपल्या मोबाईलवरती असतो, कोणी लॅपटॉप घेऊन बसलेला असतो, शॉपिंग करत असतो.
हो, मी
आजूबाजूला काय घडलेलं आहे हे त्यांना दिसतं पण ते बघत नाहीत.
दिसतही नाही. अगदी, अगदी. आणि कानाला मुख्य म्हणजे तो अ, इयरफोन लावलेला असतो, त्यामुळे आवाजही येत नाही.
हां, कॉर्ड लावलेले असतात. हां, त्यावेळी सगळ्या भावभावनांपासून तुटलेले समाज त्या मॉलमध्ये गोळा झालेला असतो.
असं आहे. म्हणजे गर्दीतला एकटा माणूस असं मला मला तरी वाटतं या कथेचं हे.
म्हणून ते कथा आहे, म्हणून त्या शीर्षक आहे ना, मॉलमध्ये एकटं एक मूल. आणि ते सगळं कसं तुम्हाला सगळं ते कथा वाचताना मला असं पदोपदी वाटायचं की कोणाचंच कसं जात नाही त्या मुलीकडे लक्ष.
एकटं एक मूल.
अरे विचारा तिला कोण आहे ती, कुठून आली, कुठं चालली, कोणाबरोबर आली, काही नाही.
विच आणि मला अजून एक आवडलेली कथा म्हणजे अधांतर. माझ्यामते तुम्ही याचा उल्लेख बराच वेळा केलाय माझ्याकडे.
मला फार आवडलेली कथा आहे ती. त्या कथेमध्ये ना एक वेगळा अँगल आलेला आहे, तो असा की ग्रामीण भागातून शहराकडे शिक्षण आणि मुलं येणं हे काही नवीन नाही आहे.
बरोबर.
पण आजच्या काळामध्ये ओव्हरऑलच खर्च एवढा वाढला आहे आणि ओव्हरऑल तशी गरिबीही वाढलेली आहे. तर ग्रामीण भागातून शहरात शिकायला आलेल्या मुलाला खर्च परवडतो तसं नाही.
अगदी.
तर ह्या कथानायकाला फी भरायला पैसे नसतात, त्याचे श्रीमंत मित्र असतात, ते त्याला मदत करतात.
बरोबर आहे. त्याला मदत करतात. हो.
पण त्याच्या मोठ्या भावाच्या लक्षात आलं की हा कायमस्वरूपी उपाय नाही ना. हां, आता हा एफ आयला आहे, एस वायला जाईल, टी वायला जाईल, एम ए करेल, एम एस सी करेल, अजून सात आठ टर्म्स आहेत, तीन चार वर्ष आहेत, असं कितपर्यंत, असं कुठपर्यंत चालेल ना.
बरोबर, अगदी. हो, खर्च तर वाढतच जाणार आहे. हो.
म्हणून ते मोठा भाऊ धाकट्या भावाला सांगतो की तुझ्या वाट्याची जी जमीन आहे गावी ती तू विकून टाक, आणि त्याच्यातून आलेल्या पैशातून तुझं शिक्षण आरामात होईल, तुला असं कोणाच्या पुढे हात पसरायला लागणार नाही.
बरोबर, हो. गरज लागणार नाही.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा मोठा भाऊ सांगतो, जे वाचकांना सुद्धा जाणवतं की या
क की कथानायकाचा हा प्रस्ताव नाईलाजाने मान्य करतो तो.
नाही मान्य करतो,
मनातल्या मनात त्याच्या लक्षात येतं, की आता तो अधांतरी झालाय, पण धड खेड्यातला राहणार नाही, धड शहरातला राहणार नाही.
हां, म्हणून ते अचूक शीर्षक आहे अधांतर. आता लटकतोय, एखाद्या त्रिशंकूसारखा लोंबकळतोय तो, ना ग्रामीण भारतात राहतो ना शहरी भारतात होतो.
अधांतर, बरोबर. ना शहराचा होतो.
हे आता प्रातिनिधिक चित्र आहे, म्हणून ती कथा त्याचं शीर्षक हे अचूक बसलेलं अधांतर त्रिशंकू असं सुद्धा आपण त्याला म्हणू शकतो.
अधांतर. म्हणू शकतो.
एकदम असं आपल्याला आपली मुळं तुटतायत, आपण ना इधर का उधर का अशा अवस्थेत ती कथा आपल्याला नेऊन सोडते.
इधर. बरोबर.
आणि ज्या कथेचं शीर्षक या संग्रहाला दिलंय ती कथा म्हणजे ब्रँड फॅक्टरी.
ती माझी अतिशय आवडली कथा आहे.
हो, मलाही खूप आवडली ती. म्हणजे आजच्या जगाचा एक नियम आहे की हर कुछ बिकता है, प्रत्येक गोष्ट विकली जाते. आणि त्याचा दुसरा नियम म्हणजे यूज अँड थ्रो, वापरा आणि फेकून द्या.
दुसरा नियम म्हणजे खरं म्हणजे फेकून द्या.
या कथेत सोनावण्यांनी तुलना हा प्रकार फार वापरला आहे.
शिल्पा, आपली मुलं ह्या मानसिकतेत आहेत. आपण अशा मानसिकतेत होतो की चाळीस वर्षे फ्रीज वापरला, पंचवीस वर्षे पेटी वापरली, चाळीस वर्षे घड्याळ वापरलं, असं सतत आपण ऐकलेलं आहे आणि आपल्याला त्याचा अभिमान वाटायचा. माझ्या मुलाला जर मी माझं घड्याळ गिफ्ट दिलं तर तो मला खदखदून असेल, म्हणाल बाबा नवीन आणून द्या, हे घड्याळ मला नको आहे, तुमच्या बाबांचे बाबांकडे ठेवा, मला नवीन घड्याळ पाहिजे, जो तो पाच वर्षांनी विकून नवीन आणेल.
नवीन हो.
म्हणजे आता चाळीस वर्ष एखादी गोष्ट वापरली ही मानसिकताच बदलली.
हो, त्यांना इन्स्टंट हवं असतं सगळं.
वापरा आणि फेकून द्या, वापरा आणि फेकून द्या.
अगदी.
त्या कथेचं मर्म सांगणारी ही गोष्ट आहे.
कथा आहे. अगदी अगदी खरं आहे की एका सुनेला दाखवलंय की ती संस्कारांना घट्ट पकडून आहे, पण आजकालची मुलं जी आहेत त्यांना नवीन काहीतरी हवं असतं.
हां,
म्हणजे पुढचं धरताना पाठचाचा हात सुटला जातो, अशा अंगाची ही कथा आहे एकूण असा.
पण तरीही त्यातली जी नायिका आहे तिच्या मूल्यांवरती, तिच्या जगण्यावरती एवढा घट्ट विश्वास आहे की ती तरुण पिढीच्या मुलाला सुद्धा पुनर्विचार करायला भाग पाडते.
भाग पाडते. हो, अगदी.
जे तुमचे संस्कार जर पक्के असतील, तुम्हाला तुमच्या याच्याविषयी पक्का आग्रह असेल तर तुम्ही शांतपणे छोट्या पातळीवर का होईना तुमची भूमिका ठसठशीतपणे मांडू शकता.
ठस मांडू शकतात. त्यामुळेच ती जागतिकरणाच्या या लाटेत स्वतःचे सत्व टिकून आहे असं म्हणावं लागेल.
मनोहर सोनवणेंचा हा पहिला कथासंग्रह असला तरी मला असं वाटतं की एक वाचक म्हणून मला दुसऱ्या कथासंग्रहाची, तिसऱ्या कथासंग्रहाची वाट बघायची फार इच्छा आहे. खूप छान कथा लिहिल्या आहेत त्यांनी.
अगदी प्रत्येक कथा एक आपलं वेगळंच विश्व आणि घेऊन अशी उभी आहे. त्यांच्या आगामी संग्रहाची वाट खरंच आपण पाहतोच आहोत. आणि त्यांच्या कथा या मनावर खोल कुठेतरी आघात करतात, काहीतरी उमटवतात अशा आहेत. आणि दुसरं पुस्तक आपण वाचलं होतं ते नोकराचा सदरा. विनोद कुमार शुक्ल हे हिंदीतले लेखक, यांची ही कादंबरी नोकर की कमीज, ह्याचं शशिकांत ठाकरे यांनी अतिउत्तम केलेलं भाषांतर म्हणजे नोकराचा सदरा.
आपल्या देशामध्ये भाषांतरित साहित्य फार महत्त्वाचं ठरतं, कारण आपण बहुभाषिक देश आहोत. बंगालीतून मराठीत आलं पाहिजे, पंजाबीतून मराठीत आलं पाहिजे, तामिळमधून मराठीत आलं पाहिजे. त्या अर्थाने ठकार सर फार महत्त्वाचं काम करतायत आणि वर्षानुवर्ष करतायत.
अगदी
त्यांचं भाषांतर हे उत्तम झालेलं आहे.
बरोबर बरोबर. अगदी तोलामोलाचं भाषांतर आहे अगदीच.
शिल्पा, कुठेही ही कलाकृती भाषांतरित आहे असं वाटत नाही, इतकं सरस भाषांतर उतरलं आहे.
सरस वाचताना अगदी त्यात गुंगून जातो की विनोद कुमार शुक्ल यांची भाषा आणि लिखाणाची शैली पण जरा हटकी आहे. ते त्यांच्या लिखाणात एकाच घटनेला महत्त्व देत नाहीत, तर छोट्या छोट्या घटना एकत्र करून एक वेगळंच कथानक तयार करतात.
हे आधुनिक साहित्याचं वैशिष्ट्य मानलं जातं.
बरोबर
मध्ययुगीन साहित्यामध्ये राजे, महाराजे किंवा पौराणिक कथांमध्ये देवदेवतां याच्यावरती लिखाण केलं जायचं. आधुनिक काळात मनुष्यकेंद्रित लिखाण झाल्यामुळं सामान्य माणसं, त्याची दुःख, त्याची सुखं हे साहित्याचे विषय झालेले आहेत.
बरोबर. जसं की ह्याच्यामध्ये आपण एखादं पात्र काहीतरी बोलतं आणि त्यातून दुसराच विषय निघतो, आणि यातच लेखक असं काहीतरी सांगून जातं की त्यांच्या साध्या बोलण्यातून एक वेगळा अर्थ अधोरेखित केला जातो आणि तो अर्थच या कादंबरीचा मूळ गाभा आहे असं मला तरी वाटतं. हां,
मला ही कादंबरी वाचताना ना अनेक वेळा हिना पेंडसेंच्या लव्हाळीची आठवण होत होती.
अच्छा, अरे वा.
लव्हाळीमध्ये सुद्धा तशी चाळ, तिथले छोटे छोटे लोक, कारकून, अगदी छोटे आनंद, छोटे दुःख, छोटे सगळं अगदी छोटं.
छोटे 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 सामान्य लोकांचं जीवन आणि त्यांच्या व्यथा, त्यांचा आनंद, त्यांची दुःख ह्याबद्दल बोललेलं आहे.
हां. पण कादंबरी संपते तेव्हा आपण काहीतरी भव्य वाचलेले आहे, हे हे मोठेपण आहे लेखकांचं.
याची जाणीव होते. अगदी अगदी अगदी. म्हणजे लेखकाने या कादंबरीत आपल्यासारख्याच अनेकांची गोष्ट मांडण्याचा प्रयत्न केला आहे. नाहीतर असं म्हटलं तरी चालेल की संतूबाबू हे पात्र लिहिताना त्यांच्याच आयुष्यातले काही पडसाद या कादंबरीत उतरलेत असं मला वाटतं.
संतू बाबूंचे जीवन, त्यांच्या अवतीभोवतीचे पात्र, हे सगळं आपलं जीवन आहे ना, म्हणून ते आपल्याला आपलं वाटतं ना.
बरोबर बरोबर. यात संतूबाबू, त्याची बायको आणि त्याचं कार्यालय ह्याच्यामधल्या दोरीवरची कसरत, ह्याची कथा म्हणजे नोकराचा सदरा आहे असं मी म्हणेन.
ही कादंबरी सत्तरच्या ऐंशीच्या दशकामधल्या वातावरणात लिहिणं स्वाभाविक होतं, कारण तेव्हा असं समाजजीवन होतं.
हो, अगदी. होतं होतं.
आता वर्क वर्क फ्रॉम होमचे दिवस आहेत, <laughs> तेव्हा आता कुठला कारकून.
<laughs> बरोबर बरोबर. हल्ली कोणी कार्यालयात जात नाही <laughs> जास्त करून.
<laughs>
भारतीय जीवन व्यवस्थेत एक सामान्य व्यक्तीची मानसिकता मांडण्याचा प्रयत्न म्हणजे नोकराचा सदरा असं मी म्हणेन. ह्याच्यामध्ये छोट्या छोट्या घटना आहेत, जसं की रेशनला रॉकेल येणं.
हां,
आता आपल्या वेळी यायचं, आता सध्या तर येत नाही, आता सगळं ऑनलाईन मागवतो आपण.
तुला माहीत नाही, मी तीन तीन तास रॉकेलसाठी रेशनमध्ये उभं राहिलेलो आहे.
<laughs> बाई ग. <laughs> रेशनला रॉकेल आलं की रेशनदार गुप्ता हा संतूला सांगायचा की रॉकेल आलाय, तू घेऊन जा, पण कोणाला सांगू नकोस.
पण संतू कसला ऐकतोय, कारण त्याला असं वाटायचं चांगल्या मनाचा, चांगल्या कॅरेक्टरचा संतू जे मला आनंद मिळतो तो सगळ्यांना मिळतो, वाटून खाणार, तो स्वार्थी नाही आहे ना, हां, आत्मकेंद्रित नाही आहे.
बरोबर. <laughs> सगळ्यांना मिळावं. बरोबर, अगदी. स्वार्थी नव्हता, बरोबर. आणि त्याला त्याच्या हो, तो इमानदार होता आणि त्याची हीच इमानदारी त्याच्या ऑफिसमधल्या लोकांना खटकत होती.
इमानदार माणसं कधीच कोणाला नको असतात, हा फार जुना नियम आहे.
नको असत, अगदी. तर ह्याच्यामध्ये देवांग बाबू आणि गौरांग बाबू हे दोन जे कॅरेक्टर आहेत ते पण कार्यालयात त्याच्याबरोबर कामाला असतात. पण त्यांचं कसं असतं की ते आपल्या साहेबाला खुश करण्यामध्ये त्यांचं चाललेलं असतं.
काही कथांमध्ये शिल्पा तर साहेबांच्या मुलांना शाळेत सोडणं, त्यांना आणून देणं, त्यांच्या घराचं दळण आणून देणं वगैरे सुद्धा कामं करणारे कारकुनांचे चित्रण आलेलं आहे.
अगं बाई. आहे अगदी. आणि ह्यांच्या घरी कामाला एक मेहंगू नावाचा शिपाई दाखवला, म्हणजे तो ऑफिसचा शिपाई आहे, पण तोही साहेबांच्या घरची कामं करत असतो
हे सुद्धा सर्रास असायचं. ऑन पेपर तो माणूस ऑफिसच्या कामाला नेमलाय, चोवीस तास तो साहेबांच्या घरी काम करतोय.
आणि काम करतो, बरोबर. आणि त्याचं नाव मेहंगू का ठेवलं हे पण त्याच्यात दिलंय की तो जेव्हा जन्माला आला तेव्हा महागाई वाढली असावी असा उल्लेख केला आहे. पण वीस वर्षापूर्वी महागाई होतीच आणि वीस वर्षानंतरही महागाई राहणारच आहे.
दोनशे वर्षांनी पण राहील महागाई.
हो, म्हणजे ते महागाईचं प्रतीक म्हणून मेहंगू दाखवलं आहे. आणि त्यानंतर साहेबाच्या घरी एखादं जेवण काही उरलं तर ते परत उरलेलं जेवण नोकराला द्यायचं नाही. का तर आपण जी चव चाखतो ती नोकराने चाखली तर त्याला त्या चवीची सवय लागेल, मग तो बंड करेल आणि मग नंतर तो आपल्या व्यवस्थेमध्ये राहणार नाही, मग त्यालाही वाटेल की मलाही असं चांगलं चुंगलं खावं, मग तो बंड करून उठेल. म्हणून त्यांची पद्धत अशी की मी खातो ते माझ्या नोकराला दिलं नाही पाहिजे, नोकर नोकरासारखा राहायला पाहिजे.
हे या कादंबरीचं वेगळेपण आहे, कारण आपण ज्या समाजजीवनात वावरलो तिथं अनेक ठिकाणी आपण उरलेलं फेकून देत नाही.
इतर लोकांना देतो.
इतर लोकांना देतो.
हां, या कादंबरीत तसं दाखवलं नाही आणि त्यातली मानसिकता लक्षात घे. ही खास सरंजामशाही मानसिकता आहे की माझा नोकर नोकरच राहायला पाहिजे.
जयमाल. बरोबर, बरोबर. आणि ह्या कादंबरीत मूळ हे दाखवले की आपण एखाद्यावर उपकार करायचे आणि उपकार केल्यामुळे त्याच्याकडनं कामं करून घ्यायची. जसं संतू आजारी होता तर घरमालकाने त्याला पैशाची मदत केली, त्या बदल्यात मग त्याच्यावर उपकार म्हणून तो त्याच्याकडनं त्याच्या घरची कामं करून घ्यायचा, वर त्याची बायकोही त्या घरमालकाच्या घरची घरकामं करायची, इथपर्यंत हे होतं.
याला अर्थशास्त्रामध्ये बार्टर सिस्टम म्हणतात. हे दे ते घे, पैशाचा काही व्यवहार नाही आहे, मी तुला मदत करतो, तू मला मदत, ह्या ह्या हे
बरोबर, अगदी. ते घे मदत कर. आणि ह्यानी आपल्याला त्यावेळी मदत केली म्हणून हा बोलूही शकत नाही, म्हणजे ती उपकाराचीच भाषा झाली.
हां,
म्हणजे या कादंबरीत कोणतंही असं एक महान पात्र किंवा घटना नाही, छोट्या छोट्या घटना आहेत, छोट्या छोट्या पात्राच्या माध्यमाने वाचकांसमोर उभी करण्याचा यशस्वी प्रयत्न लेखकाने केला आहे.
प्रयत्न फार यशस्वी प्रयत्न नको म्हणू शिल्पा, यशस्वी झालेला आहे ते, म्हणून ती कादंबरी सोडवत नाही हातातून.
झालेला आहे, अगदी अगदी झालेला आहे. <laughs> एकूण काय तर व्यवस्था हळूहळू अंकित करायला त्याला सुरुवात करते, हळूहळू त्याच्या मुसक्या आवळते, त्याला कळतही नाही की तो व्यवस्थेत कसा अडकत चालला. पण जेव्हा त्याला हे समजतं तेव्हा खूप उशीर झालेला असतो आणि व्यवस्था त्याला त्याच्यामध्ये म्हणजे अडकवत गेलेली असते.
त्याचे परतीचे मार्ग बंद झालेले असतात, त्याची इच्छा असो नसो तो त्या व्यवस्थेचा भाग झालेला असतो, त्याची घुसमट होत राहते, याला पर्याय नाही.
अगदी बरोबर. नोकराचा सदरा या कादंबरीत याच व्यथेला मांडण्याचा यशस्वी झालेला प्रयत्न आहे. इथे खलनायकाच्या भूमिकेत व्यवस्था आहे. पूर्वी पार परंपरा म्हणतात आपली जशी परंपरा आहे तर तशी व्यवस्था ही परंपरागत चालत आलेली आहे आणि आपण त्याच्या अधीनच आहोत. आताही तेच घडतं आहे.
याच्यात जसं वातावरण दाखवलं आहे तसं तसं आज दोन हजार बावीसमध्ये नसलं तरी खूप बदल झाला आहे असं नाही. या तऱ्हेने अंकित करून घेणं, या तऱ्हेने प्रामाणिक माणसाची कोंडी करणं, या प्रकारे प्रामाणिक माणसाची घुसमट करणं हे आजसुद्धा आपल्याला दिसतं. म्हणून ही कादंबरी तशी एक कालातीत आशय व्यक्त करते असं मला वाटतं.
हो. आणि मुख्य म्हणजे हे मुखपृष्ठ ज्यांनी केलं आहे ते आहे शिरीष घाटे. तर त्याच्यामध्ये देखील एक धड आहे, म्हणजे त्याला चेहरा नाहीये, म्हणजे त्या व्यवस्थेला चेहरा नाहीये.
हे लक्षात नव्हतं आलं माझ्या.
हो, म्हणजे ते इतकं सुंदर मुखपृष्ठ आहे आणि त्याच्या हातामध्ये एक शर्ट दाखवला आहे, त्या शर्टावर अशी पानं आलेत आणि त्या धडावरती मुळं आहेत, म्हणजे त्याची मुळं तिथे रुजलेली आहेत, पानं नवीन फुटतात आहेत, म्हणजे नवीन नवीन संतू रोज जन्माला येणारच आहेत. व्यवस्था तीच आहे आणि तो सदरा तिला फिट हो किंवा न हो, पण तो सदरा तिला स्वतःजवळ बाळगावाच लागतो.
राईट, हे छान आहे, हे बरोबर त्यातलं तू इसेन्स पकडला त्याचा.
इतकं सुरेख, हो, इतकं हो, इतकं सुरेख हा नोकराचा सदरा, म्हणजे आवडलं पुस्तक.
किती समर्पक कव्हर केलेली आहे दोघी चित्रकारांनी, त्यांचा खास उल्लेख झाला पाहिजे.
समर्पक आहेत. बरोबर, बरोबर, अगदी अगदी. आणि त्यांचं कौतुकही आहे. आणि अशाच नवीन नवीन कादंबऱ्या, पुस्तकं आपण वाचूया आणि त्याच्यावरती खूप गप्पा मारूया. <laughs> चालेल, धन्यवाद.
वा, भेटूया.
श्रोतेहो, ब्रँड फॅक्टरी आणि नोकराचा सदरा या पुस्तकांविषयी Avinash Kolhe आणि Shilpa Parulekar Pai यांच्या पुस्तक गप्पा आत्ताच आपण ऐकल्या. आणि याचबरोबर आजचा साहित्य सौरभ हा कार्यक्रम संपला. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं सीमा कुंभार यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती. आणि श्रोते हो, पुन्हा भेटूया पुढच्या साहित्य सौरभ या कार्यक्रमामध्ये. नमस्कार.